हिंमत आहे ना तुम्हाला मारायची तर स्वतः यावं. राणे साहेबांनी त्यांच्या दोन मुलांनी, मी उभा राहतो कुठे येतो तिथं. मला घाणेरड्या शब्दात शिव्या देतात, या वयात मला माझ्या आईवरून शिव्या देतात. हे संस्कार दिलेत नारायण राणे साहेबांनी त्यांच्या कार्यकर्त्याला. दुसऱ्याच्या नेत्याविषयी तुम्ही असभ्य भाषा वापरता आणि तुमच्याविषयी भाषा वापरल्यावर तुम्हाला राग येतो. 73 वर्षाचा माणूस आहे, मला आता जगण्याची काही इच्छा राहिली नाही. पण जनतेला कळू द्या की कणकवलीत किती लोकांचे खून झाले, ते असेच खून यांनी केलेले आहेत. त्या पोलिसांना सुद्धा मी सांगू इच्छितो, कारण कुणी पोलीस खात्यातले माणसं फोन उचलत नाहीयेत. त्यांचे वैयक्तिक माझे मेवणे स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे आणि माझे मोठे स्वर्गीय प्रमोद महाजन यांच्याशी संबंध होते. तुम्ही त्यांच्या भावाला घाणेरड्या शिव्या देता, म्हणजे कुणाच्या आईला शिव्या देता तुम्ही? उद्या माझा अपघात झाला, माझ्या काही घटनेनं माझा दुर्दैवी मृत्यू झाला, तर याची सर्वस्व जबाबदारी नारायण राणे साहेब आणि त्यांच्या कार्यकर्त्यावर राहील. माननीय मुख्यमंत्री ते स्वतः गृहमंत्री आहेत, त्यांनी याची दखल घ्यावी. आणि मी माननीय पंतप्रधानाला सुद्धा तुमच्या मार्फत ही विनंती करतोय की आपल्या मंत्रिमंडळात कधी काळी राहिलेली व्यक्ती मला अशा पद्धतीने धमकी देते.